आला आला. हाय हाय हाय. पाहुणा कोणता बसतो यातला? कोणता बसतो पाहुणा? पाहुणा चुकीचा आला की.
दाद्या, तू काय कर, वरली मोटर चालू कर.
बरोबर.
मी खाल्ली करतो.
बाळ्या, काय करतो रा? ए बाळ्या, काय करतो?
अरे बाळ्या, चाक खोलतोय तू तर. का रस्त्याने चाक खेळत जायचं का तुला आता?
नाही लागा सोड.
चाक खोलतो तू बाळ्या.
आला का तुला काय सांगावं का, माझी बायको मला म्हणली घरात ये, घरात येताना मला चेन पाहिजे, जेव्हा चेन आणशील तेव्हाच घरात ये. काय करतो आता मग?
मग गाडी चेन असते होय.
गाडी चेन नसून काय तेव्हा तिला चेनच पाहिजे कुठली तरी.
मग तुला आमचीच गाडी गवली का?
तुमची गाडी होय.
नाही, लोकाची.
आला, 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 आला. लय मोठा गोळ झाला लागा.
काय लागा बाळ्या, सुधीत सुधीत तरी राहा, सुधीत तरी राहा.
अरे तुझं बांध गेलंय काय? असली चैन नाही तुला मागितली. शाना बन.
तसं झालं होय.
नाही, आता असंच झालंय ना काय.
तुला असली चैन मागितली नाही गाडीची, सोन्याची मागितली.
लय मोठा गोळ झाला लागा. बरं झालं, 50 रुपये दे मला लागायचे तुला.
हो ना.
निघ.
अय सोन्या, अरे तू इकडे दारी दारीत बसला, आपल्याला गावाचा विकास करायचा आहे.
काय लाका गावाच्या विकासाच्या नावाखाली पैसे खातो.
इकडे ये.
आलो आलो, थांबा, एक दारू मोडतोय.
अरे तुला कालव करू नको, तुला बी थोडंफार देतो. विकासाच्या नावाखालीच खावं लागतं.
काय राव सरपंच, तुम्ही लय काळजी घेता राव. जमतंय बरं का मला.
उगाच तू कपडे ते घाले, तुला हे फक्त होते चांगले. जेव्हा माझ्या संग फिरायला लागतो ते कपडे बिपडे सारायला तुम्हालाच मला नाही का खाता.
जमतंय जमतंय. अरे राव सरपंच, तुम्ही तरी काय काय गावात विकास करणार? तुम्ही इतकी केलं आधीच.
तुला एवढं काय पाहिजे ना, आता म्हणलायची म्हणलाय, पुन्हा माणसाला असं कधी बोलायचं नाही.
मला गावात माहित नाही राव. गावात मग चर्चा होती, सरपंचांचे पैसे खाल्ल्यात पैसे खाल्ल्यात, मग काय लय नाव उठत होती.
लोक दोन बाजूने असतात सोन्या.
हा.
काम नाही केलं तरी म्हणणार काम नाही केली. लोक दुखून बोलत असतात, काम नाही केलं बी काय म्हणणार आणि सरपंचानी काय काम केलं नाही, आणि काम केलं बी म्हणणार डुप्लिकेट केल्यात. काय लोक म्हणत लक्ष द्यायचे नसतात. तो पांघरून टाकायचा ना त्याच्यावर.
चालतो राव. तुमच्या घराखालला एक रोड राहिला, पुन्हा आमची खालच्या आळीच्या रोड राहिला, ती कवा करायचा? पैसे आल्यात तरी आपण उचललेलं.
आल्या ते पैसे आपण उचललेलं, पण आपल्या आधी स्वतःच पाईपलाईन काम चालू आहे त्या पैशातच. तेवढे पाईपलाईन झाले, बघू दुसऱ्या कामात करू ऍडजस्ट.
रोड राहिला आपला खालचा.
ते बी रोड करायचा होता, पण तिकडल्या लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही.
त्यामुळे थोडा त्याला वेळ लावायचा आहे.
तसंच करू नाही तर.
हा, तसंच करायचं. गावातले लोक बोंबलायला लागले आज गाव फुटे आपल्या ते आज जोडावं लागेल, लिकेज काढ लागन. त्या पोराला फोन कर आणि लिकेज काढून घेऊ. चल बरं.
अहो, 5-5 फुटा पाईप फुटल्या तिथं सारं. इथं गेलं तर तिथं पाईप फुटतं, तिथं गेलं तर तिथं पाईप फुटतोय. काय पाईप तर नवीन आहेत का तिथं?
आपल्या गावाची वसुली पैसे तरी उडाय पाहिजेत ना, गुतवाय त्यांना खर्च दाखवला ना. 250 रुपये लिकेज आणि 500 रुपये आपल्याला दाखवता यात. पाईपलाईन नवीन केली, पुन्हा खर्च दाखवता येईल का आपल्याला एकदा नवीन झाल्यावर? त्यामुळे आपल्याला खर्च दाखवाय तरी पाहिजे की. गावाला पाणी दिलं म्हणजे बाजूला आपण नवीन पाईपलाईन करू, नाहीतर लिकेज काढू.
काय बघा तुमचं तुम्ही बघा, लय अवघड
चला बरं बघू, अवघड नसतं काय होत. तू असले महाग काय प्यायचं रे?
मी लागले तरी पायी पाय गाडी गुडघाय. कोण आहे काय? आला का पाय मोडला माझा. गाडी उचला ना. लय लागलं गडी. आता बघतोय दाद्याला. दाद्या कुठे गेला काय म्हणजे सरपंचाला बघतो पहिल्यांदा. सगळा रस्त्यामुळे गोळ झाला काय. लका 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 लय लागलं गडी. गुडघा फुटला गडी, गाडी फुटली वाटते कुठतरी इथं. मी सरपंचाला नाही सोडणार आता. सरपंचाला म्हणतो तो रस्ताच का केला नाही. लय लागलंय गडी. पहिल्यांदा सरपंचाकडे जातो, त्याला म्हणतो तो पैसे खातो काय नेमकं पैसे, रस्ता विकास गावात करीत नाही काय नाही, करतो काय?
अय दाद्या, ठीक आहे तो आला का मी त्याची गाडीहून पडलो.
ती मी काय करू, तुला गाडीत तुला येत नाही होय?
नाही, तुझ्या रोडची सारी बोंबच एक सारा तो जो हात पण उपयोग नाही तुझा झाला काहीच.
हा.
लय सचीच्या माग माग पळत होता रे का पैशाची पळत होता?
नाही राव, ते पैसे दुसऱ्यानेच खाल्लं.
हा, मग दुसऱ्या खाल्लं तो हाय का त्यात मेंढा काही?
नाही नाही.
नाही, मग तू तुझं काम नाही रोडला दाब देऊन करून घ्यायचं. तुझं ऐकतोय रे सगळं.
सगळ्या माणसांनी जावं तिथं सरपंच.
अहो, जाव की एकदा गेलोय मी आणि आणि एकदा जायचंय, पण तू त्याला सांगितलं ना बी आधीच.
अहो, सांगितलंय किती पण ऐकणार आहे.
तुझं ऐकत ना का?
सांगतो अजून एक बार कानावर टाकतो ते.
का नाही खळशेव जरा, नाही तर पुढच्या वेळेला पडशील म्हणाव.
हो, तसंच करतो.
हा, नाही तुझं पुन्हा पुढच्या वेळा तिकडे गेला तर सांगितलं म्हणशील वाळे टाकू तुला.
<laughs> नाही राव.
हा.
हो का मग मला काम आहे आता जरा.
मग तू कामाचं बघ, मी तर पुण्याला जाऊन येतो.
चालतंय.
तू कामाचं नाही हँडल केलं, तुझ्याकडे जिम्मेदारी सारा गाव तुझ्या कलन बघ.
येऊ का मग? काय सरपंच, झालं की जेवण?
मग चालेल, कुठे फिरतो?
असं चालतो आपलं खाली.
तेच आता जेवण झालं म्हणलं सगळं फिरावं म्हणलं इकडे तिकडे. तू जेवला का नाही?
मी जेवण चालतो आपलं चक्कर टाकावं म्हणलं खाली एखादी.
बरं, लय रात्रीचं काय चर्चा बिरच्या गावात काय म्हणते काय?
लय लोक नाव उठवतात राव.
हा.
लय पैसे खाल्ल्यात म्हणते सरपंचानी.
अरे शेजारच्या गावात काय आहे का विकास? आपल्या गावात विकास किती? आपल्या उलट आणि ह्याच्यावर चर्चा करायची आणि गावाचा विकास थोडेफार असतात, 10-20% लोक नाव ठेवणारे असतातच. 10-20% लोक नाव ठेवणारे असतात. चांगलं काम करा, काय करा, समजा प्रकारचे लोक असतात. आपल्याला त्यात 20%मुळे 80% लोकांचं वाटोळ करायचं नाही. आणखी आपण काय करू, आणि आपल्याला पुढे विचार करायचा विकास कसा करता येईल. खाल्लं ही चालले साऱ्या गोष्टी चालूच असतात ना. 20% लोक आहेत का त्याचं आपले कशा होते बघायचं. जाऊ दे, एक दोन बकरी जाते ना, आणि आपल्या ह्या कामातलं 1% तरी जाईल का? 5 लाखाचं काम आहे, त्यातलं बकऱ्याला 10,000 जाते का? त्या 20% लोकांना दोनदा जीव घालू की तुला तेवढं बी करणं होत नाही.
पण ती तुमच्यामुळे मला नाव ठेवायला लागली की लोक हे स्वतः बाबा सरपंचाच्या माग.
मग तुझे सारे नियोजन करायचं असतं. माझ्यापाशी लोक बोलणार ना, तुझ्यापाशीच बोलणार.
मग करायला ह्याचं काय ते नियोजन
करू की नियोजन करा, काय करू की
नाही तर उद्या जातो, पैसे दे मला, आणतो वालवडून.
तो बी लयच उतळ व्हायला लागला त्या 20% लोकांपेक्षा. जरा बकरी ते बाजारातली मोठी होती की.
तो कसली का असं ना आपल्याला खायच्यातच फक्त.
बरं तुझ्या मनाने.
नाही तर वैयक्तिक नाही मला कुठतरी हॉटेलवर.
तुला वैयक्तिक कधी कमी केलं का? वैयक्तिक जरा विचार करू नको. तर आपल्या त्या लोकांना 20% लोकांना खाऊ करा म्हणजे लोक चर्चेने आपल्या काम भरपूर करायचे.
हो.
20% लोक आपल्याला आहेत का तेवढी खुश करायचे, कारण का आपल्या आणि विकास काम करायचे. विकास काम केला आपला फायदा, गाववाल्याचा फायदा. तुला 10% कमिशन देतो, गावाचं काम होत्या तेवढे 20% लोक आपल्याला खुश केली का विषय संपला.
अहो ती माणसाचं नका सांगू, तुम्ही त्यांनाच नेता, त्यांच्यामुळे मला कमी भेटतंय खायला.
त्यांना इथं आणायचं गावात, आपण जाऊ हॉटेलला, इथलं नियोजनला आपण जाऊ हॉटेलला जेवायला.
तसं करू,
हॉटेलमध्ये जाऊ जेवायला.
तसं करू की मी हॉटेलवर, मग जास्त घ्यावं लागणार हॉटेलमध्ये.
जास्त का नाही तुला काय तुझी माझ्यातली अर्धी प्लेट देतो बाबा, आणि किती पाहिजे तुला?
मग तर जमतंय.
मग चालतंय, करते उद्या नियोजन ओके पैकी तेवढं उद्याच करायचं आहे तुझ्या मनाने.
चालतंय.
पण ते 20% लोकांची बोंब सारखं माझ्यापाशी म्हणायचं नाही की असं झालं आणि तसं झालं.
चालतंय.
नको मग.
मग सरपंच ते दादा ते काय यायला लागलेत?
काय इकडे ती दाद्यान तर पीठ होतंय गाव.
तसंच करते राव ती जरबारची.
हं. त्याला आता फक्त त्याचे त्यासारखं बोलायचं, त्याला आपण त्याची नीटनेटके करू, त्यासमोर त्या बोलायचं.
हो.
ए बाळ्या चल.
अरे कुठं बाबा, मला लय काम आहे, मला मिटिंगला जायचं बाबा, थांबलेत माझं.
अरे वरी जायचंय.
कुठे वरी जायचं? इतक्या वर वर नका जायचं.
अरे पण कुठं?
सरपंचाकडे जायचं म्हणा.
अरे बाबा चल सर माझ्याकडे पटकन जाऊ दे, रस्त्यासाठी सांगायचं बाबा, मग पडलो सकाळी तिथं.
त्यासाठीच मी बी आलोय. चल चल तुला बोलवतोय तर सारखं काम कामच करतोय तू.
अरे माझा तर गुडघाच फुटलाय.
गुडघा फुटला?
हो.
वाटी आहे का वाटी?
वाटी हाय उलचिक.
काय बोल नको, रोडचं आधी बघ नियोजन आहे.
रोडच्या आधी बघू, वाटी आणि ती टाकल्या पुन्हा आणू आपण इकत. चला.
बरोबर.
लयच काळजी लागा गावाची मग.
अरे गावाचा विकास केल्याशिवाय वजन बिरात नसतं माणसाचं.
मला माहितीये तुला कशामुळे काळजी ती गावाची.
तुला तर सगळंच माझं माहिती, पण काळजी कशामुळे करतो मग? पुढच्या बारीला मतदान वळविण्यासाठी हातापासून बांधे करून चालला लागतं, तेव्हा ते मोरी विकास होत असतो.
चला लवकर, चला.
हा.
ए दाद्या, एक काम करू, सरपंचाला ना आधी रोड का केला नाही का ती विचारू आपण.
जरा थांब, जरा गोडीत घ्यावं लागतं सरपंचाला, त्याला खुर्ची पद आहे, त्याला सविस्तर विचारावं लागतं, बोलावं लागतं.
तसं करा.
एकदमच उपसल्यावर ते त्याचं काय झालं, ते करू करू नाही नाही करू म्हणल्यावर काय करायचं?
हा, मग चला चला चला.
ते पण खरं आहे. लोका इथं सरपंच, चला सरपंच.
चला बरं, चला चला चला.
चला म्हणू त्यांना.
अरे पोरा हो, नीट बोलायचा.
हो, नीट बोलू की.
हा, ते शब्दाचं बंधन पाळा.
सरपंचाला नीट बोलू. सरपंचाला नीट बोलू.
मी सरपंचाला नीट बोलू.
हा, पद आहे त्याच्याकडे काय.
हा, थांबला सरपंच.
मी तर आडवटच बोलला ते.
नको लागा, तुझं पहिल्या पण आडवटच आहे बुवा.
ए, दाद्या, तू सांग बरं या सरपंचाला, रस्त्यात माझं गुडघा फुटला लागा मरणाचा.
अरे सांगतो, थांब जरा.
एक काम करा, तुम्ही सांगा याला गोडीत.
गोडी सांगायचं का कसं सांगायचं?
गोडीत सांगा एकदा.
अरे सांगतो जरा थिर ना. रोडचं काय करायचं करून टाकावं, ही सारे गुडगन तीन फुटायला लागले लोकांचं वाटोळं रोड
मला कसाच्या माझा गुडघा फुटला लागा, वाटी सरकली असेल ना
रोड करायचा आहे.
मग कवा रोड लवकर करावा, हे लोक एवढायला लागले तिथं.
करायचं 2-4 दिवस. मी सरपंच आणि तुला काळजी काय रे?
तुला काय कुणी बोलणारच नाही म्हणायचं, तू काय मनचाच राज्य करतो काय?
यायचं की निवडून मग लय गावाची काळजी.
अरे निवडून नका काय ना, कोणतरी दोघात नाही काय पडजीत हारजीत असतेच.
हार जीत असते.
पहिलवानात कुस्ती लागली म्हणजे पडतोच का नाही?
हा, मग ते विषय सोडून द्यायचं असतं.
मग ते
तुम्ही आला की दादागिरी करता, रस्ता का करत नाही?
रस्त्याला केवढा दगड आहे.
दगड बघा रस्त्याला.
आहे, पण मला काय म्हणायचं, 4 दिवस इलेक्शनचा विषय सोडून द्यायचा असतं, ते राजकारण घेऊन यायचं नसतं. शासकीय पैसे खडीवर असो नाही तर मातीवर असो, गावात शासकीय पैसे कोणी आणले जास्त? मी.
तुम्हीच आणले तेवढं खरं आहे.
हा, मग 5 वर्ष त्यांचे अन्न झालं का? मग तुमच्या घरी गेलं काय, माझ्या घरी गेलं काय? गावात तर पैसा आला का नाही शासनाचा?
तसा सहकार्य असलं का पुढच्या इलेक्शन असं मनगट बी धरायचं धरू शकलं नाही कोणीच पाहिजे आणि असं वागायचं.
महत्वाचा आहे आपल्याला.
मी जरी विरोधात उभा राहिलो का तर मला जवळ करायचं सारखं काम हे रोड करून टाका खटाखट.
हा, काम कामाला
आम्ही
गावातले दोघ लोक पेटून देत दोघाचं, तुझा विरोध करू नको.
महत्व आहे.
दिसा रोड काढणार.
7-2 दिवसात करायचंय चालू.
चार तिथं 5 दिवस, पाचव्या दिवशी आम्हाला ते पर्यंत दिसले पाहिजे.
हा. तसलं ना, तुम्ही माझा मालक नाहीत.
हा.
कुठं जायचे तेव्हा सारी माझे अधिकारी अख्खी ओळखीची इथं.
तसं तसं चॅलेंज लावायचं म्हणले होय, रोडच होऊन देत नाही मग.
चार दिवसात
हा, कसलाच होऊन देत नाही.
रोड कसा करायचा आणि कसं करायचं ते.
ते गुडघं ह्यांचं फुटले ते.
एक अन
हे दाखवा रे तुमचं गुडघं.
वैयक्तिक भेटतो, हे संग नाही येत.
हा, चालतंय.
काय सरपंच, तुम्ही वेड्याच नाद लागलात. आपलं ते आमदार साहेब वाट बघते, तिकडे मिटिंगला जायचे.
चला, आपली वेळ नाही, तुमचं जाऊ, आम्ही 2-4 आम्हाला मीटिंग
हे आम्हाला ते वेड म्हणता येईल.
काही बोलायला नाही.
बरं, ह्याला ए, उद्या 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 सांगू ह्याला आता, उद्या.
तुम्हाला गुढीत रोड करायचा का नाही ते सांगा.
बघू.
अरे चल चल.
बरं बरं.
लय त्यांचा आडगटपणा चालू आहे.
बरं, ह्याला उद्या बघू, उद्या चला.
उद्या बघू, चला.
बस चला
बरं सरपंच, तुम्ही रोड खरंच करणार आहेत का?
करायचं आपल्या रोड. असं आपलं काम दाखवलं लागतं नाही, वरल्या अधिकाऱ्यांना काम दाखवलं लागतं खाली.
तेवढं आहे. माझं म्हणणं आहे, खड्या गणेश मुरुम टाकावा, म्हणजे पैसे लय राहते.
तसंच करायचे आता, लावली ज्या करू खट बिट बोजो.
चालतंय.
करू पुन्हा करायचं, आपला रोड करायचा आहेच.
मग काय राहते ना का त्यात पैसे शिल्लक?
पैसे रात खाट्यात एक बिल उचलू, खट बुजली पण हे करू. चल, तू नको लोड घेऊ, मी असलो.
बरं, चालतंय, चला मग.
अरे ट्रॅक्टर कसं आहे ना ऊसाचं काय मिळ?
अरे कुठले ट्रॅक्टर येतात रे? रस्ता तसला करीना तर काय होणार? तो लागली ट्रॅक्टरची फळकी हालाय वाका वाका वाका.
करतो म्हणल्यात.
कशाचं ट्रॅक्टर?
शासनाचं काम असतं ते रस्त फळकत होत्यात, पण ते शासनाचं काम लगे लगे भेटतं काय?
आपण ते टोळीवाले ट्रॅक्टर घेऊन रस्ता बघायला आले की ते माघारी जाते ताई ना लागली फळक मोडाय त्यांची. असलाच रस्ता झालाय वाका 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 वाका.
आता काय करावं लागेल मग त्याला?
पडलो मी तिची दोनदा बारा गुडघा फुटलं माझं.
सांगितलं त्या सरपंचाला जरा गिन्यान नाही तर सरपंचला गलोला निवडून.
का आधी तुम्हाला कळत नव्हतं काय निवडून देत मतदान टाकताना?
मतदान टाकता तुम्ही तिथं खायला पिण्याच्याच महागा लागून पळालात. मी सांगतो पण माझं कोणी ऐकत आहे? आता शिक तुम्हाला उजेड पडणे ह्या 5 वर्षात मी तुम्हाला गावाला पिळून पिळून ते घर भरला का सगळं, मग कळन तुम्हाला.
तू तर सगळ्याच्या आधी पळत होताच की.
मी त्याला विरोध होतो, तुम्हीच ऐकत नव्हतात माझं. नका म्हणला ह्याचं काय खरंय, पण आता तर विश्वास पटला माझा.
पटला का आता?
हा.
पुढल्या बारीला आता तुलाच उभा करतो.
नाही ना उभा करू, कोणी आपण उभा करू, पण त्यालाच निवडून आणू. पण हे असला
अरे ऊस तोडायचं राहिले की ऊस तो ऊस ट्रॅक्टर येईना तर रस्ता बघूनच.
आता इलाज नाही, त्यालाच खड कुठं शेप कर म्हणावं लागेल. ऊस जाऊस तर आणि पुन्हा काय तुला हवे रोड करायचा का तेल वाचले ते पुन्हा कर म्हणावं हवे. पण आता ट्रॅक्टर जाय जोगा ते रस्ता करू.
रोड करीत नाही काय नाही, दिन बघ मुरुम टाकून ऊसा कुठतरी खड्डे कुठे भरी.
तसलंच खडं कुठं भरून आपला ऊस लावण्याशी मतलब करू की आता इलाज नाही.
उचलीन बिलन बसन खर्च.
ते तर त्याच्या लक्ष त्याच्यावर आहे. आता गोळ गुदगुले झाल्या उगा मजा वाटली तुम्हाला मतदान दिलं करा करा त्याला.
हो.
हा? आणि आता काय एवढं आता आता एवढं नसतं.
एकट्याच्याच मतावर येतंय काय? काय मिळत होतो काय? सगळं गाव होतं की.
मग थेंबे थेंबे तळ सासे, तुझ्या हाताखाली तुला हाताखाली धरलं, त्याला हाताखाली, ह्याला हाताखाली धरलं, पाहुणरावळ गोळा केलं. आता मतदान तर केलंय तुम्ही, आता तुमचं काम नाही झालं की येता माझ्याकडे. आता बसा त्याच्या नावानं ठो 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 असं करीत, म्हणजे तुम्हाला बरं वाटतंय का आता बघा.
का आता पुढं कळेल की मग.
पुढं काय नाही, 5 वर्ष तुम्हाला असं ठो ठोच आहे नुसतं, काहीच नाही तुम्हाला. आता कसं तुरी दिली आहे तसं तुरी तुमच्या हातावर येत. आता गप बसायचं, ते म्हणणार पैसे दिले.
त्याला पुढं नसलं उभं राहायचं तर मग तसं करील.
ते पुढे बी असंच करणार. ह्याच्यापेक्षा 2000 तिथं 5000 तुम्हाला सरकार मतदान गणेश ही खाल्लेलं तिथं तुम्हाला देऊन टाकायचं. आणि 5 लाख खाल्लं तर लाखात तर तुम्ही गुंडाळलं गावसाने की आलाच निवडून ती.
हो.
आणि पुढच्या वर्षी तसंच का? आता तरी शहाणा बना जरा, पुढच्या 5 वर्षाला सावध राहा, खाण्यापिण्यावर जाऊ नका.
नाही एक बार अनुभव आले हो, पुन्हा माणूस हे करतोय.
कोणचं बी दाताखाली जीप चेंगायला तरी डबल चेंग करतात का?
नाही ते.
आणि अरे चिया पोळलं तर फुकूनच पितं का माणूस, का तसं गटगट पितं का?
नाही ना, गार झाल्यावर प्यावं बी लागतंय.
हा, मग गार त्याला गार करायचं आणि पुन्हा त्याचा रस न रस घ्यायचा आणि चुत्री फेकले उसा चुत्री फेकून देतो तसा त्याला पुढच्या बाजूला फेकून द्या की जरा सावध बना.
बरं बरं.
आणि एखादा गोरगरीब निवडून येऊन द्या, ती तरी तुमचं कार्य करीन.
बरं बरं, आता तसंच करायचं.
हा?
पाहुणं उठवाय पाहुणं. लय लागले.
कसं पडला?
लय लागले गुडघ्याला पाहुणं.
कुंकड चालत पाहुणं?
सचिन रावकडे चाललो होतो.
काय एवढी गडबड असते होय?
तुमच्या गावचं रस्त पाहुणं.
अहो काय तुम्हाला सांगावं, आमच्या गावचा आपली सरपंच म्हणजे नका नुसता खाऊची सरपंच आहे.
होय.
हा.
चला आमच्याकडे बघायला रस्त.
नाही करू करू तुमच्यासारखं नंतर वर करू, पण सरपंच एवढा बदलले करू. मी सगळ्या लोकांना सांगतोय की सरपंच पुढच्या वेळेला बदलून टाकायचं नाही का खाऊची. चला आता तुम्हाला ते दवाखान्यात जाऊन मलमपट्टी करू.
हा, बोल. लय लागले राव.
हळू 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 चला.
हा, लय लागले.
थांबा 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 थांबा, गाडी फिरवतो थांबा.
हा.
गाडी जाऊ आपण पटकून ये. थांबा थांबा एक मिनिट.
वळवा गाडी लय लागले.
बर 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 थांबा जरा. काय राव गाडीचा बी घोटाळा केला किंवा तुम्ही सारा.
हा.
मलमपट्टी ती झाली.
हा हा.
थोडा वेळ आराम करा.
बर.
आणि पुन्हा त्या सचिन का सरपंच आहे त्याच्याकडे पुन्हा जावा, काय काम असेल बघा.
आता मलमपट्टी केल्यामुळे बरं वाटतंय जरा थोडं.
मग जावा.
सचिन रावकडे जायचं आता.
जा जा जा. आणि काय तुमच्या पाहुण्याचं काय आहे ते बघा.
हा.
आणि पुन्हा निवांत जावा पुन्हा जाताना बी हा. रस्ता आमचा क्वालिटीचा हे.
बर, बर, नाही नाही नाही, रस्त्याचं बघा गडे.
हा, कुठं चालला पाहुणा आणि तू?
अरे पाहुण्याला मलमपट्टी केली दवाखान्यात आणलं.
कोणाचा पाहुणा आहे नेमका?
ते सचिन लय लागलं का, लय पडलो होतो गाडी घेऊन.
लय चिवळ होती तर. कोणाचा पाहुणा आहे?
सचिन रावचा.
अर तिकडे काम आहे थोडं.
हा? कर येत नको इथं सांगला का?
पाहुणा तिकडे तर ऐक.
हा.
मी सांगतो तसं कर.
कसं?
तुला आहे जरा डोक्याचा भाग कमी.
होय ना.
सचिन रावचा पाहुणा आहे ना?
हं, हो.
मी सांगतो तसं कर त्याला बरोबर.
लय जवळचा पाहुणा का?
हा, जवळच आहे ना सचिन रावचा, बरोबर आपण काटा काढू.
हा.
काम करू आपण.
अरे काटा काढू.
रस्त्याचं काम करू रे.
मग असं म्हण की.
हा, तू फक्त आता मी सांगतो तसं कर. पाहुण्याला घेऊन सचिन रावकडे जा, मी दारू बोलून आलो एक.
बर बर ये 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 ये.
सचिन रावकडे जा आता डायरेक्ट.
अरे लगेच लगेच जातो.
चला की राव.
काय ते पाहुणा बिया नाही, फोन केला तर आलो म्हणला, आता फोन बी उचली नाही, कुठं बसला काय माहिती.
लावा फोन पटकन, डबल फोन लावायचा.
ते कोणते आलंय त्याला विचारू.
आयला ज्वारी तर लय ताईट आली यंदा. ही पाण्याचेच लाईटीचेच कसं होतंय काय माहिती.
बस. अरे आमचा पाहुणा दिसला ते कोण आलेला?
जेवण झालंय माझं, मी चाललोय घरला आता.
ठेवलो नाही तर तुला कुठे जेवायचं होतं? पाहुणा दिसला का?
गेली गेली लाईट, घरी चाललोय आता.
रे का भेटले काय माहिती, इकडे बोल त्याला.
काहीतरी काम आहे. गडबडीत कशाला बोलतात काय की इथं ही बरं दाऱ्या व्हायला कटाळा आलाय, जातोच आता.
हो आम्हाला बाकीच काय घेऊन दे नाही, आमचा पाहुणा दिसला का रस्त्याने?
आयला दाद्या पश होता राव बसलेला.
आला दादाने आडून ठेवला काय की.
आपल्या विरोधकांनी पाहुण्याला सुद्धा अडवून ठेवलं.
आपण काय करू, आपण सारे सण गोष्टी करतो. आपण सत्तेत असल्यामुळे दाद्या गावातली माणसं फोडतोय, पाहुण्याला बी काहीतरी फुगवीन आता तिथं बसून.
दाद्याचा काहीतरी काटाच काढावा लागणार आहे आपल्याला.
मग जरा शांततेत घे का, नियोजन कार्यक्रम असतो.
जाऊ कसं
चालतंय, जा जा. तर दाद्याला बघ बरं फोन लावून.
मोबाईल माझा नाही की आता इथे.
बर.
तुझं लय झालंय, गावातल्या माणसाला बी अडवून धरतो. काय संबंध आमच्या पाहुण्याला अडवून धरायचा? तुझं लय झालं, गावातली माणसं फोडतो आणि पाहुणे आलं तरी अडवून धरतो का?
हा. एक काम कर, पाहुण्याला स्वतः विचार कुणी सहकार्य केलं
हं.
अहो पाहुणं, ह्यांनी तर वाचवलंय मला.
गाडवा बोललोय ती.
लय गुडघ फुटले सारे, त्यांनी मलमपट्टी केली इथं दवाखाना आहे तुमच्या गावात.
अरे एक पोटात जसा मळ तसा वर नसा मळ जरा काढून टाक पोटातलं, जर चांगली भावना ठेव. तुला वाटतं का मी इलेक्शन मध्ये झालो आधीच ते इलेक्शन सोडून द्यायचं असं?
सोन्या सोन्या मला मला दादाने तिथं अडवून धरले मला. आपल्या गावातले एक जण चाललं होतं, त्याने सांगितलं.
हे ते स्वच्छ मन ठेवायचं, नसलं खोटं असलं तर
माझा ह्याच्या विश्वास आहे, कवाच लावा लावी करू शकत नाही.
पण हे लावायला करीत नाही.
हा, माझ्या ह्याचा विश्वास आहे.
ह्या पाहुण्या विश्वास आहे का? पाहुण्या विश्वास आहे का? आहे का विश्वास आहे सांग.
पाहुणं तो आम्ही फोडला असला तिकडे तर पाहुणं तरी लय शेणा गेला काय?
काय
राव सचिनराव, पाहुण्याला काय पण कसं म्हणतात.
तर काय माहिती पाहुणा कोणत्या लायकीचा आहे ते, किती शेणा आहे ती.
अरे पाहुणा म्हणजे देव माणूस आहे, विचार ह्या पाहुण्यालाच. अरे पाहुणा काय, अरे तुला पाहुणा रावलं सर तोडायला लागला तू.
तो आता पाहुण्याची आमची लावला करून पाहुणं गपचूप चहा प्या आणि जावं माघारी. चला आपलं कामाचं मुद्देच बघा.
अहो लय माणूस भारी ही
हा, हे का हे हे असंच होतंय गावातले माणसं बी अशीच
ऐक शियाना बन
माणूस भारी, मला मदत केली राव, मरता मरता वाचलोय.
फोडतोय. काय ह्यातलं लिंबू लिंबू पाणी करतोय का काय करतोय मिळत लागणार.
काय करतोय काय की
पाहुणा आपला आणि पाहुणा हे सारखं बोलायला लागलाय.
पण
अरे कर, पाहुणा देव माणूस आहे, त्या देव माणसाला दवाखान्यात आणलं मला.
ए दाद्या, तुला काय म्हणलेलं मी? या पाहुण्याची काय कुठं जायची गरज होती रे तुला?
काय ती पडला होता पाहुण्याला का मला पट्टी करून दवाखान्यात आणलाय.
अहो त्यांनी तर वाचवलंय मला आज.
गुडघ्याला लय लागले, लय लय
हा?
लय लागलंय गुडघ्याला,
अरे रक्त बळबळ निघत होतं का?
लय खर्च असतो बरं का आता,
रक्त लय करतय.
लय?
लय मोठा खर्च आहे.
काय आता पाहुणं करते
साहेब तुला माहिती का गुडघ्याला फुटलं का 50,000 रुपये खर्च येईल एका गुडघ्याला.
हा. अरे का
वाटीचं सर्कल असली का तर लाख रुपये खर्च.
आता काय झालंय काय माहिती रे, मला पट्टी
हा
पाहुणं आता लाख रुपये कोण मारणार आहे?
केली
भरत्यान सचिन राव आता.
सचिनराव आता बरा 2 लाख रुपये काय नाही तुम्हाला रस्ता करायचा म्हणलं नाही वाटलं.
हा मी त्यांच्याकडे आलतो, रस्ता बी नाही काय गावात आणि काहीच नाही.
तुम्हाला माहिती का पाहुणं दादा सांगा रस्त्याची करा मग.
हा
रस्ते का सगळं आहे का सरपंच आणि काय उजू हात हेव.
ह्यांनी सगळी बांधून लागले 2 लाख रुपये आता पाहुणे द्या भरून.
हा
द्या आता
पाहुणा आम्ही बघू, तुमची बोलायची मध्ये गरज नाही.
पाहुणे
नाही कळते सर, तुमची बेजारी चालली ती विचार कर.
मी 2 लाख काय देऊ शकत नाही.
सचिनराव 2 लाखच घ्यायचं पाहुण्याला द्यायला आपण,
पण तसं नाही केलं तर खर्च तर द्यावा लागेल का नाही?
खर्च नाही.
दुसरा असता का एक रुपया द्यायला नसता पाहुणेच
पाहुणा
हो
ना त्यांनी.
अहो, ह्यांची घरची खावा त्यांना 2 लाख द्या.
पाहुणं ह्याच्या नादी लाग नका, पाहुण्यातलं वाकडा आणतोय.
थांबा आणलंय की राव आता.
अहो आणि डबल जावं लागल.
हो उद्या घेऊन जावा.
हा पट्टी केली म्हणून म्हणजे त्याला पट्टी करत नाही का?
पट्टी गेली म्हणजे जमत नसतं. 2 लाख रुपये द्यावं लागतात.
पाहुणं आमचा आम्ही बघतो, तुम्ही खर्च केलाय ना तेवढा
बघ दाद्या बघ,
पाहुणा पाहुणा
खर्च झालेला नाही. मी 2 लाख देऊ शकत नाही. तुमच्या इमानदारी सांग खर्च किती झालाय, पाहुण्याला केलाय तेवढा मी खर्च देतो.
लय लागले राव. अहो आम्ही केला खर्च थोडा, पण परत परत काय वाटी बिटी फुटली असली तर
पाहुणा बी तुमच्याच मालाचा मनी आला, फक्त पाहुणा म्हणून मी जास्त बोला नाही.
नाही काय करा तुम्ही, हा, दवाखान्याचा खर्च द्या आणि
खोटं बोलायचंच नाही तसलं.
हा का
पाहुणा कसं करा.
2 लाख रुपये द्यावं लागतात दाद्या ह्यांना.
दाद्या हो सांगतो, पाहुणा म्हणून लाख देतो.
हा हा
लाखात काय मागणार आहे सांगा बरं.
मग त्यापेक्षा ते भडकून जाऊ दे, पाहुण्याला चालले आता
बडकी देत तुम्हाला राव.
तुमच्या पाय लागले का ना मग बिचारा एवढा त्यात राव.
पडलाय पाहुणा. आपणच रस्ता केला नाही म्हणून
काय म्हणजे लय लागलं होत.
अरे सचिन राव जरा क्यू द्या लय लागलेला का नाही घरच्यांचं घरच्याला का त्यांना परत म्हणते कसं काय पडला का सचिनरावच्या गावाला गेलतो रस्त्यामुळे पडला.
पाहुणे पैसे घ्या, निम निम करू आपण. हा अ पाहुणं आपण तिघ जण वाटून घेऊ.
हा
पाहुणे कोण
काय तिकडे हळूहळू त्यांच्या कानातच काय
बाबा तुमचं वाटून
काय
तर तुमचं नीट होऊ द्या राव.
तुम्ही लाख रुपये का होईना देता ना राव.
बरं चालतं, देतो लाख. हा. लाख रुपये पाठव.
मिनिटात टाकतो यांचं लाख रुपये.
जा.
लाख काय होतं पण असू द्या आता, मागे ते असू द्या.
असू दे.
बिचारे पाहुणे लागले.
पाहुणे लागले.
मध्ये मध्ये त्यांची बाजू होते.
मी पैशाचा विचार केलाय का?
पैसे आले का?
किती लाख टाकले का?
दाद्या, ए पाहुणं ऐका त्याच्या.
बरं, थांबा, थांबा.
आलं आलं.
आले आले का?
लाख एक काम करा, लाख रुपये काय तुमचं इतकं नाही खर्च झाला.
गेलेलं नाही आम्हाला, तुझे पैसे नको.
हा,
पण एक सांगतो, 5,000 खर्च झालाय पाहुण्याचा, पाहुण्याच्या खात्यावर 5,000 टाकतो आणि 95,000 आणि तुला तुला देतो.
आणि ते रस्त्याला पाहिलं
रस्ता फक्त क्लिअर कर, विश्वास तरी बघ.
दादा, माझं चुकलं.
नाही, पैसे पाठवले ह्यांना, आपल्याला नको लोकांचे पैसे.
झालं.
मीच घेणार माणूस नाही.
पैसे आलं माघारी. तुम्ही जाऊन चांगल्यासाठी केलं, मला एवढं काय कळालं नाही, पण गावात फक्त तेवढी लावा लावी करी जाऊ नका.
हे रस्त्याचं बघा.
तुमचं ऐका, ते 95,000 आलेलं माघारी.
आता जर कळालं का नाही लावा लावी करतोय का पैसे खातोय हे कळलं का नाही?
कळालं कळालं.
ह्या तर उजेड पडाव.
आता माझ्यापाशी 4-5 लाख आलेलं आहेत, मी बिल उचललंय, ते टाकून आता उद्यापासूनच काम चालू करतो.
रस्त्याचं बघा, चला.
एक काम कर, रोड देताय त्याला तुला आशीर्वाद लागेल.
चालतं चालतं.
साऱ्या जनतेला लागेल.
उद्या चालू करतो. तुला बोलतो उद्घाटनाला दाद्या.
हा, बा, दे कुठं मग. असं जरा इथे राहून दे की आपले.